तुमचं नाव काय मावशी?
सुनीता भोसले.
सुनीता भोसले, गाव ओझरे, ओझरे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
भोसले. ओझर.
तुम्हाला व्यसन कशाचे?
20 वर्षापूर्वी.
मिसरी. 20 वर्षापासून मिसरी घासताय तुम्ही, बरोबर?
जास्ती.
प्रमाण किती घासाय तुमचं? दिवसातून किती वेळा घासता?
बऱ्याच वेळा.
बऱ्याच वेळा घासताय, बरोबर? ही सोडायची इच्छा आहे तुमची?
हो, आहे.
आहे. हे आयुर्वेदिक औषध आहे. सीसोदे हेल्थकेअर, डॉक्टर राजन पाटील यांचं, नाशिकचे डॉक्टर आहेत आणि त्यांचं हे औषध आहे. हे औषध मिसरी, तंबाखू, गुटखा, दारू, सिगारेट कुठलीही नशा असेल त्याच्यावर हे औषध काम करतं. हे औषध मी ह्या मावशींना देतोय. या ग्लासमध्ये थोडंसं पाणी घेतोय, अर्धा घोट, अर्धा घोट पाणी घेतलेलं आहे आणि हे औषध त्याच्यामध्ये टाकतोय 20 थेंब. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 20 थेंब टाकलेले. हे काय करायचं, तोंडामध्ये घ्यायचं, गुळणी करायची आणि गिळून टाकायचं.
तोंडात फिरवायचं नाही गिळून टाकायचं.
गुळणी करायची, गुळणी करा. हां, कसं लागतंय? नारळ पाण्यात लागतंय.
हं.
नारळ पाण्यात ह्याची चव आहे. गिळून टाका. आता ते मिसरी घेतलेली घासा.
मिसरीचं पण काढतोयस का काय?
सांगा आता, तुम्ही नेहमी जी मिसरी घासता त्यावेळेस जे किक बसते किंवा ती नशा होते ती आता होते का?
नाही.
कसं वाटते? माती घासल्या, माती घासल्यात वाटते.
मातीवाणी, मातीवाणी.
बघा, एका मिनिटामध्ये रिझल्ट आलेला आहे. ह्या मावशींना हे औषध दिलेलं आहे आणि हे औषध घेतल्यानंतर त्यांना ती मिसरी घासली त्याची चवच लागत नाही, माती घासल्यात लागते. इतकं औषध हे एक ह्याचा गुणकारी आहे. आणि हे औषध मिसरी, तंबाखू, गुटखा, दारू कसली नशा असेल त्याच्यावर हे औषध काम करतं. माझं नाव दत्ता डेरे, मी वाईत राहतो. ज्यांना हे औषध घ्यायचं असेल माझा मोबाईल नंबर 9270868866 आहे. ह्या नंबरवर फोन करू शकता आणि हे औषध घेऊ शकता.